ही बैठक अतिशय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे असं आहे इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची याच्यात काही शंका नाही माडा मतदारसंघात सोलापूरचे चार आणि सातारचे दोन असे सहा मतदारसंघ आहेत आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत तर माझ्या मनात असा विचारला आणि मग मी आम्हाला साहेबांना आणि माझे बंधू संजय राजा मसाने एकत्रित बैठक घेऊन दिनांक सहा मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवली आहे मुंबईमध्ये तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही आज बैठक घेतलेली आहे आणि एक मताने आमचा ठराव झालेला आहे की माडा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या कटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार युतीचे जे सहकारी आहेत ते ठरवतील त्याप्रमाणे काम होईल अशा पद्धतीने हा कार्यक्रम झाले सर एक आ, आ, जागा एक पक्ष तीन इच्छुकांनी अशा वेळेस नाराजी किंवा सुद्धा होऊ शकते याला सांगितलं बघा आम्ही आजी दला मानणारी माणसं आज शिस्तप्रिय आहेत आम्ही स्वतः शिस्तप्रिय त्यामुळे आमच्यात बंडखोरीचा प्रश्न येणार नाही लोकशाही आहे मागायचे जाते तुम्ही मान्य करता पक्षाला त्या दृष्टीने आम्ही मागतोय का मागून झालं काय थोडं काय परिणाम झाले पक्ष दृष्टी बघून आज खासदार मुद्देमान खासदार आलते, आलते माडा भागामध्ये तर रस्त्यावरती गाजर टाकण्यात आली काय नो गावेंट गाजर ज्यांनी टाकली त्यांना विचार नाही नाही जर जागा सोडली नाही तर बंडखोरी होणार तो पुढचा विषय आहे रणजीत सिंह नाईक निंबळकरांना भाजपा मधूनच विरोध होतोय सध्या आणि ते अगं आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारता भारतीय जनता पार्टी पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने मग आम्ही पावलं तर तो काही विषय आज आमच्या पुढे नाही आमच्या पुढे सहा तारखेला पार्टीची मिटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी कशा पद्धतीने भूमिका घ्यावी मर्यादित केवळ असतो एक अर्धा पाऊन तास मिळतो प्रत्येक मतदारसंघाला चर्चा करायला त्या दृष्टीने टाकलेली ही सहाही मतदारसंघातली प्रमुख मंडळी आणि प्रमुख कार्यकर्ते बोलत गेले माढा लोकसभेमध्ये सध्या जे महायुतीतले जे आमदार आहेत शहाजीबाबू पाटील असतील बबनदादा शिंदे आहेत संजय मामा शिंदे आहेत जयकुमार गोरे आहेत या सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचे एक हे दिले दोन दोन लाखाचं लीड देतो असं बबनदादा मग तसं तुमच्या पाठीमागे येऊन असं का आतापर्यंत पुणे हे केलेलं नाही की बाबा त्यासाठी ते मीटिंग घेतली त्यांनी केलं त्यांच्या पद्धतीने केलं माय महायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली परंतु शेवटी बबनदादा राष्ट्रवादीचे आमदार आहेत राष्ट्रवादीत जे ठरेल तर बबनदादाचा जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसते त्यामुळे आज बसलोय आम्ही पार्टी म्हणून बसलोय तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा आमचे दादा आमच्या आमचे प्रतिनिधी आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथं स्थित मांडतील काय म्हणतील आज चर्चाही केलेली नाही आणि बोलणारही नाही आम्हाला सोडून घेणं महत्वाचं महाराज म्हाडा मतदारसंघात तीन आमदार हे अजितदादा विचाराचे गटाचे आहेत तर या मतदारसंघावर आपण दावा करतो आता त्यासाठी तो बसलो जाग्यासाठी बसलो तुझ्या बैठकी जागरी मानवी राहणार तरी एकशे एक टक्के आता राष्ट्रवादी कंबेडचा मार बालिकेना म्हणा तर तो पहिल्यापासून पावर साहेबाने नव्हणल्यापासून तर तो देशात नाही झालेला आहे आपण सीट मागत आधी जागा मागत हा अशा वेळेस पावर साहेब सीट नाही मागदे आम्ही मतदारसंघ राष्ट्रवादीला घ्यावा असं मग अशा वेळी पवार साहेब घटायचं तुम्हाला आव्हान वाटत नाही का नाही आम्हाला नाही वाटत तर आम्ही आमचा निर्णय केलेला आहे त्याचे होण्याचे परिणाम आमच्यावर ते जिथं बसलेल्या प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम अशी काही कारणं असतील तो काही विषय इथं आज घेण्याचं कारण नाही आहे कारण तो विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे वाटा वेगळा झालेल्या आहेत आता जे काही होईल ते होईल लोक ठरवून माडा लोकसभेमध्ये मोहिते पाटील आणि तुम्ही निंबाळकरांना उमेदवारी मिळून असं अनेक घोषणा म्हणजे मोहिते पाटलांना पण उमेदवारी मागितलेली आहे तुम्ही जर राष्ट्रवादीला जर मतदारसंघ मानला तर मोहिते पाटलांच्या बरोबर चर्चा झाली का काय आहे सगळ्यानंतरच्या गोष्टी येतो आम्हाला सुटला तर का गो पाटील काय करणार हे आम्हाला म्हणजे मला नाही निंबाळकरांना सगळ्या पुढच्या तुम्ही जे वेळेस भविष्यात जो येत घेताय ना तो आम्ही सहा तारखेचा वेळेत घेतोय तर पुढे काय होईल आम्हाला काय आज बॉल नाही आमचे नेतृत्व आहेत ते आम्हाला सांगतील करू आज शरद पवारांनी महादेव जानकरांना ऑफर दिली त्यांना जर दिली तर धनगर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार दे। आहे हा विचार जो तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतीलच ना की जर तिकडनं अजून कोण असेल अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल तर इथे योग्य तो उमेदवार द्यावा हे ते ठरवतील ना दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मग जर हे सगळं ठरणार आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माडा मतदारसंघातले सहा एक मुखांनी मागणी आहे की आम्हाला खासदारकीची सीट मिळा शांततेत ही मागणी होईल का तर रामदास कदम कालच म्हटले की साड्या जागा भाजपलाच पाहिजेत का अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं मी तुम्हाला रस्ता सध्याचे <laughs> विद्यमान जे खासदार आहेत <laughs> माढ्याचे त्यांच्या कामावर आपण समाधानी आहात मी त्यांना विरोध केलेला आहे त्यामुळे मी समाधानी आहे का समाधानी आहे माझा खांदा प्रचारक होतो त्यामुळे मला विचारण्याचाही अर्थ नाही विचारण्या अर्थही नाही कारण त्यांचे काम काय आहे हे मला ते दृष्टिक्षेपत बघायला मिळालं नाही माझ्या मताने तुम्ही विषय काढला म्हणून माड्याला खासदार आहे तो मीच बघितलेला नाही तो अदृश्यच आहे असं माझं म्हणणं आहे त्यात आपला आपला मतदारसंघ दोन ह्याच्यात विभागला जातो आणि सातारा जिल्ह्यात तुमच्या भूमिका साधारण सातारा आणि आज तर तुम्ही भूमिका मांडलेली आहे ही भूमिका मांडण्यापूर्वी सृष्टींची काही प्राथमिक चर्चा केली होती का आम्हाला लोकशाही आहे आमच्या पक्षात आम्ही जिल्ह्यावर काम करणारी मंडळी आहे ठीक आहे मी वरिष्ठ असेल किंवा ज्येष्ठ असेल आम्ही आमच्या भावना इथे एकमेकाशी एक्सचेंज शेअर करतोय आणि त्या भूमिका आम्ही तिथं सहा तारखेला मांडणार आहे पक्षश्रेष्ठीच्या मतदाना याचा काही प्रश्न येत नाही आम्ही काही महायुतीला विरोध केला आहे का आम्ही म्हटलंय का आम्हाला जर नाही मिळालं तर आम्ही काय करायचं असं काही चर्चा इथं झालेली नाही आम्हालाच पाहिजे एवढंच आमचं म्हणणं ठीक